हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त कॉर्नची भेळ बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण या ठिकाणी मस्त एक कॉर्न उकडून घेतलेला आहे. मक्याचं कणीस छान उकडून घ्यायचं आहे मीठ टाकून आणि त्याचे दाणे असे वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये कॉर्नमध्ये आपल्याला एक छोटा चिरलेला कांदा टाकायचा आहे, बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे, 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे, 1 चमचा चाट मसाला टाकायचा आहे आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि आपल्याला यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली आणि हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की आपल्याला यावर लिंबू पिळायचा आहे. मी या ठिकाणी अर्धा लिंबू पिळलेला आहे. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत असेल तर तुम्ही यावर अजून देखील लिंबू पिळू शकता. लिंबूमुळे याला खूप छान चव येते, मस्त लागते ही भेळ खायला. तर आपलं हे मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे आणि आपली भेळ देखील या ठिकाणी रेडी आहे. आता आपण हिला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी कॉर्नची भेळ बनवून रेडी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.